नमस्कार, मी मनीषा. आज आपण पाहणार आहोत तेजलची मेहंदी. तर आम्ही यासाठी मुंबईवरून गावाला चाललो आहे. तर आता मध्येच गाडीला गॅस भरण्यासाठी थांबलो आहे आणि पेट्रोल पंपावर सुरू झाली आमच्या छोट्याची मस्ती. तर क्रिशूने छान छान अशी फुलं तोडली आणि खरंच खूप सुंदर रंगाची फुलं होती. तर आम्ही थोडीशी त्याची रोपही घेतली. सकाळी 6 वाजताच आमचा प्रवास सुरू झाला आणि आता सूर्यही उगवला होता. तर छान प्रवासाचा आनंद घेत आम्ही कासारा गावामध्ये खास मेहंदीसाठी पोचलो. इथे होती आमच्या तेजलची मेहंदी. घरच्या घरी पण फारच मोहक असं डेकोरेशन केलं होतं. सुंदर रांगोळी आम्ही रेखाटली होती आणि तेजलचं welcome लिहून आमची लाडूबाई असं छान तिचं स्वागत केलं होतं. तर खूपच सुंदर फुलांनी आणि पानांनी तसेच रांगोळींनी असं सुंदर डेकोरेशन करून आता तेजसचं आम्ही welcome करणार होतो. खरंच डेकोरेशन खूपच अप्रतिम आणि संध्याकाळच्या वेळेस ते फारच छान वाटत होतं. तर आता तेजलला सगळ्यांनी ओवाळणी करून घेतली आणि आता आम्ही मेहंदीला सुरुवात करणार होतो. खरं तर तेजूचं कौतुक करावं तेवढं कमीच. खरं तर तेजल ही माझ्या आत्या बहिणीची मुलगी, म्हणजे माझ्या आत्याच्या मुलीची मुलगी, म्हणजे माझी नात्याने ती मुलगीच. खरं तर तेजू स्वभावाने खूपच शांत, दुसऱ्यांना समजून घेणारी आणि लाघवी स्वभावाची आणि मोजकं बोलणारी. खरं तर ती मला खूपच आवडते. आणि मुलगी जेव्हा माहेरवरून सासरी निघते तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू भरलेले असतात आणि यावेळेसही तेच घडत होतं. अगदी क्षणाक्षणाला नातेवाईकांच्या डोळ्यात पाणी येत होतं आणि हे सगळं पाहून तेजलसुद्धा गैरवरून येत होती. तिच्याही डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. पण हा तेजलचा लग्नाआधीचा शेवटचा दिवस माहेरपणाचा आणि खूपच आनंदाचा. तर सगळेजण तिची लाड पुरवत होते आणि तिची हौस पूर्ण करण्याचा सगळेजण प्रयत्न करत होते. तर मामा मावशींनी छान या निमित्ताने केळवणाचा कार्यक्रम ठेवला होता. तसेच बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आणि मेहंदीचा कार्यक्रम असे 2-3 कार्यक्रम एकत्र ठेवले होते. कासारा खरं तर एक छोटंसं खेडेगाव आहे, पण ते तेजूचं वडिलांचे गाव आणि तिथे राहते तेजलची आजी, त्यामुळे हा कार्यक्रम गावातच ठेवला होता. खरं तर तेजलचं लहानपण सगळं गेलं ते औरंगाबादला आणि आता तेजल शिक्षण घेऊन मोठी झाली आणि आता पुण्यामध्ये जॉब करते. ती स्वतः Engineer Collegeमध्ये एक Professor आहे आणि ती सगळ्यांना इंजिनिअरचं प्रशिक्षण देते. तर अशी आमची ही तेजल आणि आज तिची मेहंदी. आईवडिलांची लाडकी, काका मावशी मामा मामी भरपूर लाडात वाढलेली आणि आज तिची आम्ही अशी छान जय्यत तयारी करून तिची मेहंदीची हा कार्यक्रम आयोजित केला होता. तर ओवाळणी झाली आणि तेजलची छान असं फुले टाकून स्वागत केले आणि आता तेजलच्या मेहंदीला सुरुवात होणार होती. खरं तर हातावरची मेहंदी तिची काढून झाली होती आणि आता पुढचा कार्यक्रम होणार होता तो केळवणाचा. केळवण म्हणजे तेजलला मामा मावशी काका नातेवाईकांकडून असं जेवायला बोलवतात. तर तो कार्यक्रम एकाच ठिकाणी ठेवून सगळ्यांनी तो एकत्र आनंद घेतला होता. तर चांगलं असं जेवण करून सगळ्या नातेवाईकांना एकत्र बोलून हा केळवणाचा कार्यक्रम केला जातो. तर याला आमच्या अहिल्यानगर भागामध्ये केळवण असं संबोधलं जातं. तर आता तेजलचं स्वागत करून आम्ही सगळ्यांनी छान एन्जॉय केला होता आणि आता सुरुवात झाली ती तेजलच्या केळवणाला. तर सुंदर असं डेकोरेशन केलं होतं आणि आता आपण पाहणार आहोत तिची मेहंदी. तर खूपच सुंदर पायांवर हातावर अशी छान मेहंदी रेखाटली होती. अजून मेहंदी सुकलीही नव्हती. तर कार्यक्रमाला सुरुवात तर झालीच होती. केळवणाला आमच्या अहिल्यानगर भागाकडं गडकनार असंही बोललं जातं. तर त्यावेळेस नवरीला तर जेवण ठेवतातच, पण नवरीचे आई वडील इतर नातेवाईक यांना सगळ्यांना एकत्र बोलून हा कार्यक्रम आम्ही असा मोठ्या प्रमाणात साजरा करतो. तर आता मावशींनी छान ताट तिला सजून आणले होते आणि जेवणाचा बेतसुद्धा खूप भन्नाट होता. तुम्ही मासवाडी हा शब्द ऐकलाच असेल. तर आमच्या भागाकडं ही प्रसिद्ध अशी एक डिश आहे जी तिखट असते. एक मसाला घालून केलेली वडी आणि टेस्टी अशी आमटी आणि यासोबत गरम गरम बाजरीची भाकरी. तर असा हा आजचा या गड्यागनाराचा मेनू होता. तर सगळ्यात पहिले काका आणि मावशींनी तेजूला घास भरवला आणि या केळवणाला सुरुवात केली. अशा पद्धतीने सगळे नातेवाईक येऊन तेजूला घास भरू लागले. याही तेजूच्या दोन मावशा. आमच्याकडे सगळे बहीण आणि भावांची जेवढी मुलं होती.
तेवढे तेजूच्या लग्नात एकत्र येऊन सगळ्यांनी अशी छान धमाल केली होती. तर याही माझ्या आत्ते बहिणी आणि हे तेजूचे मामा मामी, तेजूचा लाडका मामा. तर मामाला आमच्याकडे लग्नात खूपच मान असतो. मामा आणि मामीसुद्धा आईवडिलांप्रमाणे कन्यादान करतात आणि मामाचा भाचीच्या लग्नामध्ये खारीचा वाटा असतो, त्यामुळे आमच्या लग्नामध्ये मामाला खूपच महत्त्व असतं. मामा, मामी, मामाची मुलगी ऋतू सगळ्यांनी तेजूला घास भरवला. त्यानंतर काका काकी असे एक एक करून सगळे नातेवाईक येऊन तेजूला घास भरू लागले. एक एक करून तेजूला येऊन घास भरवत होते आणि फोटो काढायचे काम चालू होते. हे सुद्धा तेजूचे मामा मामी, तेजूचा मावस मामा म्हणजे आईचा मावशीचा मुलगा. आमच्याकडे सगळ्यांना असं खूप मानाने बोलवले जाते आणि प्रत्येकाला या कार्यामध्ये सहभागी केले जाते, त्यामुळे त्याचा आनंद दुपटीने वाढला जातो. आता तेजलला भरवायला तेजलचे आई वडील आणि तेजूचा भाऊ, आमचा लाडका ऋषी, हे सगळेजण तेजूला घास भरवायला आले. खरं तर ते घास भरवत होते पण मनातून खूपच दुःखी होते. अगदी चेहरा रडवेला झाला होता, कारण आपली मुलगी उद्या आपली पाहुणी होणार होती हे मनात कुठेतरी खटकत होते. पण मुलीसमोर अश्रू न दाखवता तिच्यासमोर फक्त आनंदाने उभं राहण्याचाच सगळेजण प्रयत्न करत होते आणि त्यांचेसुद्धा असे छान छान फोटो घेतले.
स्माइल ठेव आता मम्मीकडे बघ, स्माइल.
तेजलला घास भरून शेवटी आई वडील खाली उतरले. त्यानंतर सगळे नातेवाईक एक एक करून तेजलला घास भरवायला आले. त्यानंतर तेजलबरोबर सुंदर सुंदर फोटो काढले. त्यानंतर तेजूचे एकटीचे फोटोसुद्धा असे वेगवेगळ्या पद्धतीने काढले. खरं तर ती अक्षरशः कंटाळली होती. मेहंदी, फोटो, 2 दिवस हा गोंधळ चालूच राहणार होता आणि हे प्रत्येक नवऱ्या मुलीला सहन करावेच लागते आणि तेच तेजूसुद्धा करत होती. तर सुंदर असा फुलांचा वर्षाव तिच्यावर केला आणि त्याचं खूप छान फील ती घेत होती आणि खूपच सुंदर तिचे व्हिडिओ आम्ही तयार केले. सगळ्यांचे फोटो चालूच होते, त्यात आम्ही सुद्धा लावला आणि मी आणि माझ्या मिस्टरांनी तेजूसोबत असे सुंदर फोटो काढले. तर मी तिचे लाड करून घेतले, कारण मला तेजू खरंच मनापासून खूपच आवडते. तर हे सुद्धा तेजूचे मामा मामी, तर त्यांनीसुद्धा तेजूबरोबर फोटो काढले. आमची फॅमिली खरंच खूप मोठी आहे. 4 बहिणी आणि 2 भाऊ, असे 6 जणांचे आम्ही मुलं सगळे एकत्र येऊन सगळेजण खूप धमाल करत होतो. हे आत्या आणि मामा आणि त्यांच्या 2 सुना. तर आम्ही एकत्र येऊन आमचे फोटो काही थांबत नव्हते आणि सगळेच जण असे मस्त मस्ती करत होतो आणि खूप एन्जॉय चालू होता आमचा.
बस.
ही माझी आत्या आणि मामा आणि याच आत्याच्या मुलीची ही नात. तर सगळे नातेवाईक येत होते, फोटो चालूच होते आणि खूप सारी धमाल चालू होती. आणि आता आम्हाला मस्त मासवडीचा आस्वाद घ्यायचा होता. पंक्ती पडायला सुरू झाल्या होत्या. एकीकडे फोटो चालू होते, एकीकडे जेवण चालू होते. तर अशा चुलीवरच्या गरमागरम भाकरी आणि आमटी आणि मासवडी. तर आता सगळ्या जणांना आम्हाला असं मस्त याच्यावर ताव मारायचा होता. तर पाहुणे मंडळी सगळ्यात पहिली जेवली आणि नंतर आम्ही घरचे सगळे जेवलो. त्यानंतर गावातील सगळं माणसं, पाहुणे यांचे एकत्र असे छान छान फोटोही झाले. पुरुषांचे तर फोटो काढलेच काढले, पण महिलासुद्धा अशा एकत्र आल्या आणि त्यांचेसुद्धा छान आम्ही असे फोटो क्लिक केले. त्यानंतर या माझ्या छोट्या आत्या यांनी सगळ्या पाहुण्यांचे छान स्वागत केले. आम्ही सरप्राईज दिलं होतं आणि खूप छान डान्स बसवला होता. तर आम्ही डान्सही केला. खरं तर कॉपीराईट लागतं, त्यामुळे मला सॉन्ग टाकता येत नाही, पण आम्ही खूप छान सॉन्ग बसवलं होतं. एक भावगीतच्या याच्यावर होतं आणि दुसरं आमचं मेहंदीच्या याच्यावर पण छान सॉन्ग बसवलेला होता. आणि हे तेजूसाठी खरंच एक छान असं सरप्राईज आम्ही दिलेलं होतं.
तर ही आमच्या मोठ्या आत्याची फॅमिली आणि असा सगळ्यांनी मिळून आम्ही मेहंदीचा कार्यक्रम साजरा केला. तर तुम्हाला कशी वाटली ही तेजलची मेहंदी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.